जमून टाकतो आणि इथं उपस्थित असणारे सर्व आजूबाजूच्या गावातील नागरिक आणि या शिरूर मधील नागरिक त्यांना मी नमस्कार करतो सध्या जे देशाची परिस्थिती आहे आणि या देशात शेतकरी गोरगरीब आणि कष्टकरी आणि बेरोजगार पोट्याचा सत्यानास एका माणसानं केला तो दाढीवाला जिथं तिथं महाराष्ट्रात सभा घेऊन राहिला आणि सभा तर घेतलीच घेतली काल त्यानं एक वक्तव्य केलं का ते जे मुख्या अन्या आहे मुख्या अन्याले वळखता का तुम्ही मुख्या अन्या हा त्या मुख्या अन्या अन अदानीनं ट्रक भरून पैसे दिले म्हणजे काँग्रेसले अबे तुले सहा हजार करोड दिले त्याचं का त्या इलेक्ट्रॉल बॉन्डमधून दिले का नाही आणि त्या दाढीवाल्यानं या देशातल्या शेतकऱ्याचा सत्यानाश केला त्यानं जे स्वप्न दाखवले होते अच्छे दिनचे आता एक त्यानं नारा दिला अक्की बार चार सो पार का होणार आहे हे नाही सांगितलं तुमची युरियाची बॅग सो पार पेट्रोल सदुसठ वरून एकशे सोयावर नेलं चोट्यानं आणि झोपकानं इलेक्शनचं वर्ष आहे तर किती कमी केले अर के ना अरे केले ना चारशे तीसचं सिलेंडर त्याला महाग वाटत होत आहे का नाही मग अकराशे तीस केलं आणि इलेक्शनचं वर्ष आहे तर दोनशे झोपकानं का केले कमी घ्या ना शेकून चांगली गरम फडक्या ना द्या त्याले मत आता द्या का मत हा डीएपीची बॅग जे शेतात वापरतो आपण दोन हजार तेरा चौदा ले पाचशे अडतीस रुपयाची होती ह्या चोट्यानं साडे तेराशे नेली आता दोन दिवसाच्या अगोदर पुन्हा दोनशे दोनशे रुपयानं खताचे भाव वाढवले घ्या इथं आता पेराचा टाईम आला चांगली शेकवा द्या ना त्याला मत द्या ना अजून शेकवते तू चांगला गरम फडकं करून लावते आपण एक अनपढ गवार पंतप्रधान या देशात बसवला आहे त्याचे हे परिणाम आहे आणि तो स्वतः म्हणते मी फकीर झोला चल देऊ साल्या आम्हाला फकीर कर चोट्या <laughs> तू फकीर आहे तर हाय आणि फकीर आले तसंही काही भेटत नाही कधी पाहिले भेटलं नाही म्हणून पावणे दोन लाखाचा पेन साडेतीन लाखाचा चष्मा हा तो कोट घातला तर त्या कोटवरच स्वतःच नाव लिहिलं मोदी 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 बयाडासारखं सोन्याच्या धाग्यानं <laughs> अजी असा पंतप्रधान असते का या देशाचे शेतकरी त्या दिल्लीमध्ये तीन कायदे शेतकऱ्याच्या विरोधी केले आंदोलन केलं एक वर्ष आंदोलन करायला लागलं ते पंजाबचे कास्तकार होय म्हणून उरून पुरले सालेले हा शेवटी ए शेवटी माग घ्या लागला कायदा हा त्याच्यावर फवारे न अश्रुधुराच्या अरे पाकिस्तानच्या बॉर्डर वर एवढ्या बॅरिगेड नाही एवढे बॅरिगेड आल्यानं त्याच्यासमोर समोर लावले हे असे काटे सह्या घ्यायचे लावले ना अन्य करून सातशे शेतकरी शहीद शेत झाले त्या आंदोलनात जर त्या शेतकऱ्याचा बदला घ्यायचा असेल तर येणाऱ्या तेरा तारखेच्या निवडणुकीत बजरंग आप्पा यांच्या तुतारी या चिन्हासमोरचं बटन दाबून जास्तीत जास्त मतानं विजयी करा आणि सध्या जे हे राजकारण चालू आहे महाराष्ट्रात बी चालू आहे तुम्ही पहा एक ते नागपूरवाला आहे पुन्हा येईन पुन्हा येईन या बीड जिल्ह्यात गोपीनाथ मुंडे साहेबांचं मोठं योगदान आहे त्याच्याच घराले खतम करायचं काम त्या पुना केलंय तुम्ही ईडी सीबीआय ज्या ज्या लोकांवर वापरून राहिले त्या चिकिताईवर अरे वापरा ना मग तुमची सीबीआय फक्त विरोधी पक्षाचा हा त्याच्या पार्टीत आला का वॉशिंग पावडर निर्मा धुन मोफ तो सत्तर हजार कोटीचा असो अजून कोणता असो अरे बरोबर आहे का नाही मग तुम्ही विधानसभेला शीट नाही दिली पंकजाताई चांगले चांगले नेते खतम केले तर मुख्यमंत्र्यांचे दावेदार नव्हते पाहिजे आले तिकडं बावनकुळे शीट नाही दिली एक ना खडसे नेतृत्व गायब करून टाकलं म्हणजे याच्या रस्त्यात याच्या रस्त्यात जे जे होते ते गायब केले ना आता तुम्हाला सांगतो ठीक आहे इथं बी निवडून यायचे चान्सेस नाही आहे म्हणून शीट दिली कारण मोदीच्या विरोधात वातावरण हो आहे ना त्याला माहित आहे काही निवडून नाहीत अस्तित्वच खतम करू माया लाईनीतले सगळे मोरे खतम चेक अँड मेट <laughs> मी पाहूनच राहिलो त्याचा अभ्यासच करून राहिलो मी ह्या काका गेम खेळून राहिला आणि गोर गरीब शेतकऱ्याच्या हिताचं हे सरकार अजिबात नाही तुम्ही पहा तुम्हाला कुठं कुठं लुटणं चालू आहे प्रत्येक ठिकाणी लुटून राहिलं सहा हजाराची भीक देते त्या सिलेंडरवर चाळीस रुपये सबसिडी देते त्याच कुतक न ते ठिकाणी भीक देतो चाळीस रुपये अरे आम्हाला चाळीस रुपये सिलेंडर वर सबसिडी नाही पाहिजे तुझ्यात ना कुतकते ते रुपये अरे काँग्रेसच्या काळात तुम्हाला सांगतो इकडे मी आलो काही काही ठिकाणून डाळिंबाच्या वगैरे बगीचे दिसले म्हणजे पेरूचे दिसले ठीक आहे काही ठिकाणी केशर आंब्याचे दिसले हे फळबाग लागवड योजना हो, कोण्या माणसानं सुरू केली ते आदरणीय पवारसाहेबांना सुरू केली ड्रीप इरिगेशन ड्रीपवर सबसिडी ठीक आहे स्प्रिंकलर वर सबसिडी कोणा सुरू केली तर ते पवार साहेबांनी सुरू केली या चोट्यानं दाढीवाल्यानं या भारतातल्या उद्योगपत्याचं दहा लाख चौतीस हजार करोड रुपयाचं कर्ज माफ केलं हे तीन महिन्याच्या अगोदरची आकडेवारी आहे पण शेतकऱ्याचं दीड लाख करोड कर्ज माफ करायसाठी पैसे नाही म्हणते म्हणजे उद्योगपत्याचं कर्ज माफ करायला पैसे आहे चोट्यापाशी पण आपल्या गोरगरीब शेतकऱ्याचे पैसे माफ करायला पैसे नाही आहे अना दोन हजार नऊले मनमोहन सिंग पंतप्रधान होते आणि महाराष्ट्राचे कृषी मंत्री होते मान्य पवार साहेब तवास बहात्तर हजार करोड रुपयाची कर्जमाफी सरसकट शेतकऱ्याचा सातबारा कोरा केला अनुमंत हे काँग्रेसनं का केले अभे चोट्यो हो, तुम्ही ज्या शाळेत शिकले का नाही त्या काँग्रेसनं उभ्या केल्या जे साल्यो हो, तुम्ही इकाले काढून राहिले ते बी काँग्रेसनंच केलं इस्रो ह्या जो झेंडा घेऊन दाखते का नाही चंद्रयान उल राहिले सायंटिस्ट बोलायचे पण होती एवढा आहे सायला का ते चंद्रयान उतरलं नाही मुंबईले वानखेडे स्टेडियमवर मॅच होणार होती फायनलची तिथं अहमदाबादने घेतली बरं नौटांची एवढा आहे का वल्लभभाई पटेलचा पुतळा उभारला जगातला मोठा आणि त्याच्या स्टेडियमचं नाव बदलून स्वतःचं लावलं हा स्वतःच नाव लावलं लाए। ना नाव मेल्यावर देत असते यानं जिवंत पण लावलं <laughs> हुशारच तेवढा आहे ना सांगन कोण बर तिथं मॅच पाहायला गेलो फायनलची हे साली मॅच हारलो जिथं गेलं तिथं सत्यानाच करून आलाय आणि अशा परिस्थितीत आणि बीजेपी हे चक्रव्यूह आहे आता ताईची इच्छा झाली असन का दुसऱ्या पक्षात जाऊ बा तर जाईन कशी चिकी आहे ना गेलं का पुन्हा का इडी जाता येत नाही आणि जे जे गेले ते चांगले पस्तावणार आहे चांगली शिकवणार आहे त्याची फाईल तयार करून आहे प्रत्येकाची तिथं गेला का बीजेपी हे चक्रव्यू आहे त्यानं बरोबर इकडून तिकडून फिल्डिंग लावून ठेवले आला का घे आतमध्ये चांगला लेडस धरून अरे म्हणजे आणि मग आता इथं भाषणं द्याय ते मोदीच्या सर्वात जास्त सभा महाराष्ट्रात होऊन राहिल्या आणि टार्गेट कोण पवार साहेब पवार साहेब तर एकच माणूस आहे इथं जादूगार आकड्याचा राजकीय आकड्याचा जादूगार एकच माणूस आहे तो म्हणजे माननीय हो पवार साहेब आणि त्यानं ते पाहिलं आहे का इंडिया अलायन्सले जर दोनशे त्र्याहत्तर जागा नाही भेटल्या दहा पंधरा शीटा कमी पडल्या तर सत्ता स्थापन करायची कशी हे एकच माणूस करू शकते कारण याय ना ठीक आहे मग का करायचं तिथं आता आपलं सरकार येत नाही कोणते काम केले हे सांगता येत नाही तर ह्या पक्ष फोड डायरेक्ट सुरत मार्ग गुवाहाटी पन्नास खोके माजले मग का कर मग पुन्हा साहेबाचं घर फोड पक्ष फोड घड्याय चोरून नेली एवढं मतदान करा तेरा तारखेले एवढं मतदान करा तुतारी या चिन्हावर का चार तारखेला सकाळी जून ले काउंटिंग सुरू झालं सकाळी सात वाजता का दहा वाजून दहा मिनिटां घड्या बंद पडलं पाहिजे आणि ते घड्याळ पवार साहेबापाशी पाशी वापस आणून दिलं पाहिजे कारण त्या घड्याच्या एकाच माणसापाशी आहे म्हणून आता त्या दिवशी एका भाषणात म्हणे हे मंगळ सूत्र हा म्हणजे काँग्रेस सत्तेत आली तर मंगळ सूत्र बी नाही गळ्यात ठेवणार म्हणे बायकोचं पाहिलं पहिले दुसऱ्याच्या बायकोचं आम्ही आमचं पाहून घेऊ का करायचं आहे तर आहे का नाही आणि काय यायले महागाई भिंड समजा ज्यानं बायका टाकल्या ले। लेकरं बी नाही पैदा केले ते आम्हाला महागाई सांगून राहिले अरे महागाईचे चटके आम्हाला माहीत आम्हाला विचारा सिलेंडर किती रुपयाचं बायको आली का डेंग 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 लावते सिलेंडर आलं म्हणून हे तुम्ही समजून घ्या का इर्याची बॅग दीडशेची साडेतीनशे केली खताचे भाव आले बरं तुम्ही जे तुरीची तूर नेता मार्केटले हा जवा शेतकऱ्याची तूर बारा हजारावर गेली होती ना बारा हजारावर ह्या चोट्यानं इजी तोरून तुरीची दाय बोलावली एवढी बोलावली अकातल्या सारखी का कास्तकाराची तूर हमीबा होता पाच हजार सातशे आणि चार हजाराने इकली आपण इकली थे का नाही आणि ते तुरीची दाय खपली नाही मार्केटले तर तिले एका वर्षात घुबड लागले टोचली तिले भोगदाड पडली ते भोगदाड पडलेली तुरीची दाय कंट्रोलमध्ये साल्यानं बत्तीस रुपये इकली इकली का नाही इकली का नाही इकली हा सोयाबीन गेलं होतं एक वेळा असं बारा हजारावर डिसेंबर महिन्यापासून ऑगस्ट महिन्यापर्यंत सोयाबीन वाढवून राहिलं तर यांना जेनेटिकली मॉडिफाईड सोयाबीन जे भारतात लावता येत नाही त्याची ढेप बोलावली त्या अमेरिकेन बारा लाख टन बारा लाख टन एवढं ढेप बोलावली का सोयाबीन चार हजारावर आलं कोण जबाबदार आहे याले कोण जबाबदार आहे पेट्रोलचे भाव माया बापानं वाढवले डीएपीचे भाव माया बापानं वाढवले का तुमच्या बापान वाढवले हा अरे ह्या ह्या इथं आया बहिणी बसून आई यायले तिकीट दिली अर्धी तिकीट जशा काही भाव भावाच्या घरी रोज चक्रा मारणार आहे भावसाहेब उभ्या तरी ठेवते का त्याले दिवाळी पोतीनं फेकून मारते शंभर रुपयाच त्याला गरज कायची आहे त्याले सिलेंडर द्याना अर्ध्या किमतीत रोज गरज आहे ठे नाही दिलं ठे कसं तीन इतकं बदमास आहे म्हणजे अक्षरशः या देशाले ठीक आहे या पीएम केअर फंड नावाचा फंड उभा केला होता कोरोना आणि तुम्हाला फोन पे गुगल पेवर आहे पीएम केअरला देशाला मदत करा तुम्हाला सांगतो भारतीय संविधानाच्या कलम दोनशे सदुसष्ट नुसार आकस्मिक निधी नावाचा एक फंड आहे देशावर भूकंप आला दुष्काळ आला पूर झाला ठीक आहे कोरोनासारखी परिस्थिती आली युद्ध झालं तर देशाचे पंतप्रधान आवाहन करते का देशाले तुमची गरज आहे काही मदत करा लोक एसबीआयचा अकाउंट नंबर देते भारत सरकार त्याच्यावर तुम्ही पैसे टाकत असता इंदिरा गांधी राजीव गांधी ठीक आहे पंडित जवाहरलाल नेहरू यांनी मदत मागतली तर त्या आकस्मिक निधीवर मदत मागतली सरकारचा अकाउंट नंबर दिला स्वतःचा नाही दिला आणि त्याचं ऑडिट करते त्या भारत सरकारचा एक मोठा हिशोब पाहणारा अधिकारी असते त्याला कंट्रोलर ऑडिटर जनरल ऑफ इंडिया म्हणते तो ऑडिट करते त्याचा हिशोब किती आले किती खर्च झाले ह्या चोट्यानं पीएम केअर फंड प्रायव्हेट ट्रस्ट उभा केला आणि पैसे घेतले एका एका माणसानं पाचशे पाचशे करोड रुपये दिले आहे टाटा दिले चांगल्या मोठ्या लोकांना शंभर शंभर करोड आणि तुमच्या आमच्या सारख्यानं फोन पे गुगल पे न शंभर दोनशे असे करोड रुपये जमा झाले मग लोकांना माहिती अधिकार टाकला का आम्हाला हिशोब पाहिजे तो चोट्ट म्हणते हिशोब देता येत नाही दाढीवाल्या घ्या ना मग आता ठीक आहे असे कितीतरी फंड हा मार आपल्याला सांगते की हिंदू आहे हिंदू आहे हिंदू आहे हिंदू खत्रे मे कायचा भेंड खत्रे मे झाल्या तू हिंदू आहे तर तुम्ही मायमेलीत टक्कल केलं का तुन हा <laughs> आम्हाला सांगते अरे केलं का सांगा केलं का हिंदू सांगते अरे सांगते बरोबर आहे का नाही मग त्याच्यानंतर कोण हिंदू रीती रिवाजानुसार भारतातले शंकराचार्य सांगून राहिले चार पीठाचे का पूजा करायचे असेल तर नवरा बायको पाहिजे घराचं वास्तू करायचं असेल तर नवरा बायको पूजेत बसते मंदिरात प्राण प्रतिष्ठा करायची आहे तर नवरा बायको बसते ठीक आहे भागवत सत्ता असल्या गावात तर नवरा बायको बसते बसते का नाही ह्या संध्या तिथं एकटाच कोणीच नाही कॅमेऱ्याचे म्हणजे आजूबाजूला पाहिजे अरे देशाचं सर्वात मोठं पद आहे राष्ट्रपती घटनात्मक प्रमुख आहे या देशाचे त्या एस ये, टी आहे शेड्यूल ट्राईब आहे म्हणून या देशाच्या नवीन संसदेच्या उद्घाटनाला बोलावलं नाही ह्या तिथं बी पुढं पुढं एवढा अहंकारी कसा पंतप्रधान असू शकते जी म्हणून मी तुम्हाला सांगतो का हे एवढाही अहंकार खतम होणार आहे पुन्हा ह्या फकीर होणार आहे हे सत्तेत गेल्यावर काय मग फिरसे झुलेले होते बरं एवढा आहे ह्या का मागच्या वेळच इलेक्शन जेव्हा झालं होतं दुसऱ्या दिवशी या केदारनाथ गेला होता हेलिकॉप्टरनं आणि ह्या एका गुफेत गेला आणि ध्यान चष्मा लावून करून राहिला चष्मा लावून बसला होता ध्यानाल साहेब तू पाहिलं का चष्मा गिस्मा कॅमेरावाला घेऊन जात असते त्याची ध्यान कराले आलं म्हणलं किती नवटंकी बाज आहे या <laughs> आहे म्हणून <laughs> लय लयास भारी या आता तुम्हाला सांगतो हे आता भरती आणली या भरतीमध्ये हजार रुपये फी आहे तलाठी ग्रामसेवक क्लर्कच्या परीक्षेची फी हजार रुपये या देशात कलेक्टर शंभर रुपयात बनते आणि ह्या चोट्यानं कलेक्टर हजार रुपयात बनवून चालू इथून लुबाडणं चालू आहे गोरगरीब गोरगरीबरायला अग्निवीर नावाची एक भरती आणली साल्यानं अरे तुमच्या गोर गरीब शेतकरी कष्टकरी या बंडीवाल्या रिक्षेवाल्याचा पोरगा रात्र दिवस लायब्ररीत अभ्यास करेल सकाळी चार वाजता रस्त्यावर धावत राहील आर्मीत लागलो पाहिजे आणि त्या आर्मीत पेन्शन भेटे पोराले कॅन्टीनची सुविधा भेटे तुमचा पोरगा शहीद झाला तर तिरंग्यात लिपटून ये गावात मानवंदना भेटे आता तुमच्या पोराले असं काही भेटणार नाही तुमचा पोरगा शहीद झाला तर तिरंग्यात लिपटून येणार नाही अपाद झाला तर त्याला काहीच भेटणार नाही आणि तुमचा पोरगा एकोणीसाव्या वर्षी लागल तेसाव्या वर्षी रिटायर्ड होईन लग्नाच्या वयात रिटायर्ड करणारा पहिला पंतप्रधान भेटला भारताने का म्हणून त्या ठीक आहे तेविसाव्या वर्षी रिटायर्ड होईन आणि लग्नाचं वय राहीन बाप केले म्हणून चाल लग्नासाठी पोरग्या घेऊन जातो पाले आणि पुरीच्या बापाला काय सांगन तो बाप ही इज माय सन ही इज अ रिटायर्ड एक सर्व्हिसमॅन पुरीचा बाप उभा ठेवन का त्याच्या ढोंगणार लात मार अरे का तुम्ही तुम्ही तरी पोरगी द्यान का तुमची रिटायर्ड झालेल्या पोर आले आणि तेविसाव्या वर्षी बेरोजगार होणार आहे तो वेपनचं ट्रेनिंग घेतलेला बेरोजगार होणार आहे तो देशासाठी घातक आहे हे मोदी अशी व्यवस्था या देशात पैदा करत आहे हे समजून घ्या म्हणून माझे सांग नाय का आपण हिंदू मुसलमान याच्या भानगडीत नाही पडायचं ठीक आहे या देशात सध्या ठीक आहे असे पिक्चर टॅक्स फ्री करत आहे का जे हिंदू मुसलमानात दुही निर्माण करत हा काश्मीर फाईल केरला स्टोरी म्हणजे पोट्याच्या भावना पेटवाचन ते पिक्चर टॅक्स फ्री या देशात या देशाची एकता अखंडता जपणारे पिक्चर टॅक्स फ्री होत होते आणि आम्हाला गाणे शिकवले जात होते लहानपणी तू हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा इन्सान की औलाद आहे तू इन्सान बनेगा म्हणून हे लक्षात ठेवा का येणाऱ्या निवडणुकीत त्या दाढीवाल्याला गायब करायचं आहे आपल्याला ठीक आहे हा फोटो तर राहिलं खूपच फोटोचा शोक आहे त्याला एवढा जिथं गेला तिथं फोटो आणि कोणी असलं आजूबाजूला मनात तर त्याला असा करते तो ठीक आहे इशारा करते पण त्याचे तीन फोटो गायब आहे पठ्याचे हे तीन फोटो जर मला भेटले कारण त्याची पहिले तर डिग्री डुप्लिकेट आहे तो स्वतः भाषणात म्हणते मी काहीच शिकलो नाही त्याचा तडीपार सोपती पत्रकार परिषद घेते हे आमच्या पंतप्रधानाची एची डिग्री बरं डिग्री कायच्यात आहे एंटायर पॉलिटिक्स एंटायर पॉलिटिक्स नावाचा विशेष नाही आहे भारतात स... नाही जगात नाही ना आहे असा या विषयात ह्या पट्टा यानं डिग्री घेतली नवीन पैदा केली यानं बरं याची डिग्री अठ्यात्तरची आणि ते डिग्री ज्या फंड मध्ये लिहिली तो फंड त्यानवले पैदा झाला आणि त्याच्यात युनिव्हर्सिटीचं स्पिलिंग चुकीच आहे अबे कमीत कमी साल्या कॉप्या करतात दुसऱ्याला दिसू तर नको म्हणून याचे तीन फोटो गायब आहे अजी एवढं आता हे सो दोन तीन नेत्यानं बीजेपीच्या आणि आर एस एसच्या नेत्यानं वक्तव्य केलं तर आम्हाला चारशे सीटा निवडून द्या दे या देशाचं संविधान बदला साल्या बदलावं बरं नाही तुमच्या ढुंगणाले फटा केला तर लोक बदलावा ना म्हणा हाय औकात हो तुमची आणि अशा लोकांनी यानं आरक्षण दिलं ज्यांना मागणी नाही केली ज्यानं मागणी नाही केली त्याला आरक्षण दिलं मोदीनं दहा टक्के कोणाच मागणी नव्हती केली केली का मागणी इथं मराठा लोक आंदोलन करून राहिले होते पण यायले अजिबात आरक्षण दिलेलं नाही आणि दिलं तर ते, ते सुप्रीम कोर्टात टिकत नाही आरक्षण कसं द्यायचं एक याचा व्हिडिओ घेतला आहे म्या तो पाहून जा का कसं आरक्षण भेटते संविधानाच्या चौकटीत राहून म्हणून हे असं आरक्षण देते का ते टिकलंच नाही पाहिजे म्हणजे पुन्हा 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 निवडणूक आली का बरोबर आरक्षण आणि बस निरीक्षण झाल्यावर सुप्रीम कोर्टात सुनावणी होते आणि खारिज होते त्यासाठी वेगळी प्रोव्हिजन आहे म्हणून हे सगळ्यात बदमाश लोक याचे तीन फोटो लेखाचे गायब आहे एक याचा फोटो लग्न केलाचा लग्न करतानीचा फोटो नाही आहे एक याचा फोटो डिग्री घेतानाचा नाही आहे आणि इतकं सुंदर संविधान लिहिलं जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी का या देशाच्या संविधानावर विलासराव देशमुख सारखे ग्रामपंचायत सदस्य माणूस मुख्यमंत्री पदापर्यंत गेले आहे या देशात पेपर विकणारा डॉक्टर जे अब्दुल कलाम महामहिम राष्ट्रपती पदापर्यंत गेले आहे आणि या संविधानावर चाय विकणारा माणूस पंतप्रधान पदावर गेला आहे फक्त चाय कुठं विकला आणि कोण पेलं हे माहीत नाही आणि म्हणून तिसरा फोटो याचा गायब आहे चाय विकतानाचा हे तीन फोटो भेटलेत मला पाठव जा मी त्याच्या शोधात आहे म्हणून येणाऱ्या निवडणुकीत द्यान का निवडून दादाला हात वर्त करा शाबाश प्रत्येकानं जबाबदारी घ्या पन्नास पन्नास मताची इलेक्शनच्या दिवशी घरातून काढायचे ना आपले ठीक आहे मतदान पडलं पाहिजे कारण त्याचा उमेदवार निवडून दिला तुम्ही का ते आपल्या उरावर बसले ठीक आहे अरे इतका बदमाश आहे का आपला एक लाख शहात्तर हजार कोटीचा वेदांता फॉक्सवनचा सेमी कंडक्टरचा प्रोजेक्ट झाल्यान तिथे गुजरातले नेला मलाच वाटते तो, तो देशाचा पंतप्रधान नाही गुजरातचा आहे अरे बरोबर आहे का नाही टाटा ये एअरबदचा ये प्रोजेक्ट नेला गुजरातचा पांढरा कांदा निर्यात करायला दोन हजार मेट्रिक टन निर्यात करायला परवानगी दिली साल्यानं पण महाराष्ट्राच्या शेतकऱ्याचा कांदा निर्यात नाही होणार म्हणजे पा किती बदमाशपणाचं लक्षण आहे त्याचे आणि महाराष्ट्रातून पळून न्यायचं काही म्हणजे आपली नवरी सजवाची आहेत याची नथनी चोर त्याचं लिपस्टिक चोर दुसऱ्याचे कानातले घे तुझ्याकडून होत नसन गुजरात डेव्हलप तर आम्हाला सांग आम्हाला दे ठेका आम्ही देतो गुजरात डेव्हलप तसंही गांधीनगर बनवायचे पैसे दिलेच होते आम्ही महाराष्ट्रातून वेगळ्या दिल्ला नसन होत तर सांग असं दाबादुबीचे धंदे काय करून राहिला ठीक आहे म्हणून युरियाची बॅग चारशो पार पेट्रोल सदुसठ वरून एकशे सोयावर नेल चोट्यानं आणि झोपकानं इलेक्शनचं वर्ष आता किती कमी केले ना अरे केले ना चारशे चा सिलेंडर त्याला महाग वाटत होत आहे का नाही मग अकराशे तीस केलं आणि इलेक्शनचं वर्ष आहे तर दोनशे झोपकानं का केले कमी घ्या ना शेकून चांगली गरम फडक्या ना द्या त्याले मत आता द्या का मत हा डीएपीची बॅग जे शेतात वापरतो आपण दोन हजार तेरा चौदा ले पाचशे अडतीस रुपयाची होती ह्या चोट्यानं साडे तेराशे नेली आता दोन दिवसाच्या अगोदर दो, पुन्हा दोनशे दोनशे रुपयानं खताचे भाव वाढवले घ्या इथं आता पेराचा टाईम आला चांगली शेकवा ध्यान त्याला त्यान अजून अजून शेकवते तू चांगला गरम फडक करून लावते <laughs> आपण एक अनपढ गवार पंतप्रधान या देशात बसवला आहे त्याचे हे परिणाम आहे आणि तो स्वतः म्हणते मै फकीर झोला लेखे चल देऊ साले आम्हाला फकीर कर चोट्या <laughs> <laughs> तू फकीर हायत हाय आणि फकीर आले तसंही काही भेटत नाही कधी पाहले भेटलं नाही म्हणून पावणे दोन लाखाचा पेन साडे तीन लाखाचा चष्मा हा तो कोट घातला तर त्या कोटवरच स्वतःच नाव लिहिलं मोदी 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 बुयाडा सारखं सोन्याच्या धाग्यानं अजी असा पंतप्रधान असते का या देशाचे शेतकरी त्या दिल्लीमध्ये तीन कायदे शेतकऱ्याच्या विरोधी केले आंदोलन केलं एक वर्ष आंदोलन करायला लागलं ते पंजाबचे कास्तकार होय म्हणून उरून पुरलेस सालेले हा शेवटी ए शेवटी माग घ्या लागला कायदा हा त्याच्यावर फवारे अश्रू धुराच्या अरे पाकिस्तानच्या बॉर्डर वर एवढ्या बॅरिगेड नाही एवढ्या बॅरिगेड त्याच्या समोर लावले हे असे यायचे सया करायचे लावले ना अन्याकरून सातशे शेतकरी शहीद झाले त्या आंदोलनात जर त्या शेतकऱ्याचा बदला घ्यायचा असन तर येणाऱ्या तेरा तारखेच्या निवडणुकीत बजरंग आप्पा यांच्या तुतारी पुना ये पुना ये। या चिन्हा समोरचं बटन दाबून जास्तीत जास्त मतानं विजयी करा आणि सध्या जे हे राजकारण चालू आहे महाराष्ट्रात बी चालू आहे तुम्ही पहा एक ते नागपूरवाला आहे पुन्हा येईन पुन्हा येईन या बीड जिल्ह्यात गोपीनाथ मुंडे साहेबांचं मोठं योगदान आहे त्यांच्याच घराले खतम करायचं काम त्या पुन्हा येईन वाल्यान केलं आहे हा आणि तुम्ही ईडी शिवाय ज्या ज्या लोकांवर वापरून राहिले त्या चिकिताईवर बी वापरा थोडीशी अरे वापरा ना मग तुमची सीबीआय फक्त विरोधी पक्षाचा हा त्याच्या पार्टीत आला का वॉशिंग पावडर निर्मा धून मोपया तो सत्तर हजार कोटीचा असो अजून कोणता असो अरे बरोबर आहे का नाही मग तुम्ही विधानसभेले शीट करून नाही दिली पंकजाताई चांगले चांगले नेते खतम केले तर मुख्यमंत्र्याचे दावेदार नव्हते पाहिजे आली तिकडं बावनकुळेला शीट नाही दिली एक ना खडसे साहेबाचं नेतृत्व गायब करून टाकलं म्हणजे याच्या रस्त्यात याच्या रस्त्यात जे जे होते ते गायब केले ना आता तुम्हाला सांगतो तु। ठीक आहे इथं बी निवडून यायचे चान्सेस नाही चा आहे हो म्हणून शीट दिली कारण मोदीच्या विरोधात वातावरण आहे ना त्याला माहित आहे काही निवडून नाहीत अस्तित्वच खतम करू माया लाईनीतले इतले सगळे मोरे खतम चेक अँड मेट मी पाहूनच राहिलो त्याचा अभ्यासच करून राहिलो मी हा काका गेम खेळून राहिला गोर गरीब शेतकऱ्याच्या हिताचं हे सरकार अजिबात नाही तुम्ही पहा तुम्हाला कुठं कुठं लुटणं चालू आहे प्रत्येक ठिकाणी लुटून सहा हजाराची भीक देते त्या सिलेंडरवर चाळीस रुपये सबसिडी देते त्याच मंट्यात कुतक न ते ठिकायले भीक देतो चाळीस रुपये अरे आम्हाला जे चाळीस रुपये सिलेंडरवर सबसिडी नाही पाहिजे त्याच कुतकते अरे काँग्रेसच्या काळात तुम्हाला सांगतो इकडे मी आलो काही काही ठिकाणहून डाळिंबाच्या वगैरे बगीचे दिसले मला पेरूचे दिसले ठीक आहे काही ठिकाणी केशर आंब्याचे दिसले हे फळबाग लागवड योजना कोण्या माणसानं सुरू केली ते आदरणीय साहेबांनी सुरू केली ते ड्रीप इरिगेशन ड्रीपवर सबसिडी ठीक आहे स्प्रिंकलरवर सबसिडी कोणा सुरू केली तर ते पवार पवारसाहेबांनी सुरू केली या चोट्यानं दाढीवाल्यानं या भारतातल्या उद्योगपत्याचं दहा लाख चौतीस हजार करोड रुपयाचं कर्ज माफ केलं हे तीन महिन्याच्या जाग अगोदरची आकडेवारी आहे पण शेतकऱ्याचं दीड लाख करोड कर्ज माफ करायसाठी साले पैसे नाही म्हणते म्हणजे उद्योगपत्याचं कर्ज माफ करायला पैसे आहे चोट्यापाशी पण आपल्या गोरगरीब शेतकऱ्याचे पैसे माफ करायला पैसे नाही आहे अना दोन हजार नवले मनमोहन सिंग पंतप्रधान होते आणि महाराष्ट्राचे कृषी मंत्री होते मान्य पवार साहेब तवास बहात्तर हजार करोड रुपयाची कर्जमाफी सरसकट शेतकऱ्याचा सातबारा कोरा केला